नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी एक योद्धा यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बऱ्याच वेळा बऱ्याच व्हिडिओमध्ये कांद्याची टॉप वाण, टॉप जाती कोणत्या आहेत याविषयी माहिती पाहिलेली आहे, परंतु यातूनही नवीन काही वाण आलेले आहेत, त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कांद्याचे टॉप 2 व्हरायट्या, ज्या उत्तम व्हरायट्या आहेत त्यामध्ये त्यांची साठवण क्षमता खूप चांगली आहे, उत्पादन देण्याची क्षमता खूप चांगली आहे, त्याचप्रमाणे त्यांचा टिकाऊपणा असेल, त्यांची साठवण क्षमता असेल, त्याचप्रमाणे त्यांचा रंग असेल, चकाकी असेल किंवा एकंदरीत क्वालिटी असेल, एक समान साईज असेल, या सर्व गोष्टीचा विचार करता या दोन वाहन खूप चांगले आहेत आणि याला मार्केटमध्ये इतर वाहनापेक्षा खूप चांगला असा रेटही तुम्हाला मिळणार आहे. त्याचप्रमाणे चांगलं उत्पादन देणारे हे व्हरायटी आहेत, या वाहनांची तुम्ही लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, योग्य असं वाण निवडलं तर नक्कीच तुम्हाला त्यातून चार पैसे जादा मिळणार आहे. त्यामध्ये दराच्या स्वरूपात असेल किंवा तुम्ही साठवून ठेवणार असाल त्यासाठी चांगले असे वाणाची लागवड करणं कधीही गरजेचं असतं. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, पहिलं जे वाण आहे ते म्हणजेच राही सीड या कंपनीचं फुरसुंगी प्लस हे वाण. हे राही सीड कंपनीनं विकसित केलेलं फुरसुंगी वाण आहे. पुन्हा फुरसुंगी या व्हरायटीतून काही निवडक पद्धतीनं तयार केलेले हे वाण आहे. या वाणाचे, या बियाण्यांची तुम्ही नक्की लागवड करू शकता. याचा रंग आकर्षक गुलाबी असा रंग आहे. आकर्षक गुलाबी रंग असल्यामुळे याला खूप चांगला आकर्षकपणा आहे, एक समान साईज आहे या वाणाची. तसेच 110 ते 120 दिवसामध्ये काढणीसाठी तयार होणारा हा कांदा आहे. याची टिकवण क्षमता खूप चांगली आहे. याला डबल पत्री असल्यामुळे हा कांद्याला चांगली मार्केटमध्ये मागणी आहे, कलर चांगला आहे, एक समान साईज आहे, त्यामुळे या वाणाची तुम्ही लागवड करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही उन्हाळी हंगामासाठी या वाणाची निवड करू शकता. त्याचप्रमाणे 3 ते 4 किलो बियाणं एकरी तुम्हाला या वाणाचं लागू शकतं. तर एकरी ते 3 ते 4 किलो बियाण्याची तुम्ही यासाठी लागवड करू शकता. त्याचप्रमाणे याचा उत्पादनाचा जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो, 15 ते 20 टन एकरी उत्पादन देण्याची क्षमता या वाणाची आहे. योग्य पद्धतीनं त्याचं संगोपन केलं तर नक्कीच तुम्हाला चांगलं 20 टनापेक्षाही चांगलं ड्रिप मल्चिंग वगैरे वापरलं तर तुम्हाला उत्पादन यापासून मिळणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, हा वाण खूप असा फायदेशीर वाण आहे, त्यामुळे या वाणाची तुम्ही लागवड करू शकता. राही सीड कंपनीचं फुरसुंगी प्लस या वाणाची तुम्ही लागवड करू शकता. नक्कीच याची उत्पादन क्षमता चांगली आहे, याचे टिकवण क्षमता चांगली आहे, याला डबल पत्रे आहे, त्याचप्रमाणे उत्पादन चांगलं आहे, रंग आकर्षक असा गुलाबी रंग आहे, त्यामुळे या वाणाची तुम्ही लागवड करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, 2 नंबरचं जे वाण आहे पंचगंगा सीडचं रॉयल पिंकी हे वाण. या व्हरायटीचा हे रंग गर्द गुलाबी रंग आहे, आकर्षक गुलाबी असा रंग आहे. त्याचप्रमाणे 7 ते 8 महिने टिकवून क्षमता असणारे हे वाहन आहे. याला हे डबल पत्रे आहे. त्याचप्रमाणे मार्केटमध्ये चांगली मागणी आहे, चांगला रेट या व्हरायटीला मिळू शकतो, त्यामुळे या वाहनाचीही तुम्ही लागवड करू शकता. साठवण क्षमता चांगली असल्यामुळे, त्याचप्रमाणे याचं उत्पादन क्षमता खूप चांगली असल्यामुळे या वाहनाचं नक्कीच फायदेशीर ठरू शकते. याला हे 3 ते 4 किलो बियाणे एकरी तुम्हाला लागवडीसाठी लागू शकतं. गर्द गुलाबी रंग आणि डबल पत्रीमुळे याला नक्कीच बाजारपेठेमध्येही चांगली मागणी असते. त्याचप्रमाणे 100 ते 120 दिवसामध्ये हा वाण काढणीसाठी तयार होत असतो. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, याची जी उत्पादन क्षमता आहे 155 ते 265 क्विंटल प्रति एकर याची उत्पादन क्षमता आहे. त्यामुळे या वाणाची तुम्ही लागवड करू शकता. सप्टेंबर ऑक्टोबर या महिन्यामध्ये तुम्ही या व्हरायटीचा वाण लागवडीसाठी वापरू शकता. रॉयल पिंक पंचगंगा सीडचा हाही खूप व चांगला वाण आहे. त्यानंतर पंचगंगाचं शेतकरी मित्रांनो येणारे वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, त्यामध्ये पुन्हा पुन्हा फुरसुंगी हे वाण उन्हाळी हंगामासाठी खूप चांगलं आहे. या वाणाची तुम्ही लागवड करू शकता. प्रशांत सीड आहे, ॲलोरा सीड आहे, यांची वेगवेगळी उत्पादनं मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. त्याही वाणाची तुम्ही लागवड करू शकता. तुमचं हवामान कशा पद्धतीचं आहे, तुमची जमीन कशा पद्धतीची आहे, त्यानुसार आपली व्हरायटी किंवा आपलं वाण तुम्ही निवडलं पाहिजे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, गोट पद्धतीने कांदा लागवड करून स्वतःचं बियाणं तुम्ही स्वतः तयार करू शकता किंवा स्वतःची व्हरायटी तुमच्या हवामानानुसार, जमिनीनुसार स्वतःचं बियाणं तयार करून तुम्ही लागवड करू शकता. नक्कीच त्याच्यापासून खूप चांगलं असं तुम्हाला उत्पादन भेटणार आहे. त्यामुळं तुम्ही स्वतःचं बियाणं स्वतः तयार करा आणि अशा बियाण्याची लागवड, खात्रीशीर बियाण्याची लागवड करा.